नमस्कार महाराष्ट्र. पारनेर तालुक्यातील जवळे गावात भाद्रपद बैलपोळा उत्सवानिमित्त भव्य मिरवणूक संपन्न. विनायकशेठ नामदेव सालके पाटील बैलगाडा संघटना जवळे यांच्या वतीने जवळे गावात भव्य बैलांची मिरवणूक काढण्यात आली. डीजेच्या तालावर व गुलालाची उधळण करत व भंडाराची उधळण करत ही मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापासून ते खालच्या वेशीच्या चौकापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे खास आकर्षण नाचणारा घोडा होता. बैलपोळा हा सण द्वापार युगात श्रीकृष्णाने पोलासूर नावाच्या राक्षसाचा वध केल्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी बैलांना सजवतात व पूजा करतात आणि त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यांना खायला देतात. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला कुशाग्रहणी अमावस्या असे देखील म्हणतात आणि ही मिरवणूक पाहण्यासाठी जवळे गावातील व पंचक्रोशीतील नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. ही भव्य मिरवणूक पाहण्यासाठी भगवान सालके, गोविंद कोठावळे, लहू रासकर, कैलास आढाव, बाळासाहेब कानडे, विशाल सालके, अभिषेक सालके, अंकुश तिकोने, गणेश सालके, किरण सालके, अंकुश रासकर, रोहन सालके, अंकुश तिकोने व ही भव्य मिरवणूक पाहण्यासाठी जवळे गाव व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. ब्युरो रिपोर्ट, आवेश काळे, अहमदनगर.